गोंदिया पोलिसांनी चोरीला गेलेले पन्नास मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर परत केले आहे. तर मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानले आहे. गोंदिया जिल्ह्यात बस स्थानक, आठवडी बाजार तसेच रुग्णालयातून, रेल्वे स्थानकातून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे झाली असताना पोलिसांनी देखील यावर आळा घालण्यासाठी सायबर सेलची मदत घेत चोरीला गेलेले मोबाईल शोधून काढत नागरिकांना अक्षय तृतीयेच्या औचित्य साधून परत करण्यात आले आहे.
आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण पन्नास मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना बोलवून आज चांगल्या मुहूर्तावरती सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत. ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे, सर्व आमच्या डी बी टीमचे, सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते. मी असं सांगू इच्छिते की ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि आपली तक्रार द्यावी. पोलीस नक्कीच आपल्या आता एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे की आपल्याला मोबाईल रिकव्हरीसाठी बरेचसे मार्ग असतात, त्या त्यानुसार आपण त्याचा वापर करून बरेचसे मोबाईल रिकवर करतो. त्यामुळे पोलिसांवर विश्वास ठेवून लोकांनी आपल्या तक्रारी दिल्या पाहिजे, हेच मी सांगू इच्छिते.
मोबाईल तुम्हाला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर परत मिळालेला आहे. पोलिसांनी मोबाईल परत केलेला आहे. काय सांगाल का ते?
नाही नाही, मी यांच्याबद्दल आता खूप अभिनंदन म्हणतो त्यांना की त्यांनी आपलं एवढं महंगा मोबाईल आपल्याला मिळवून दिलं. अतोनात कष्ट करून त्यांनी हे वस्तू आपल्या जवळ आपल्याला आणून दिली आणि आज एवढ्या चांगल्या दिवशी ते आपल्याला मिळत आहे, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन.
जे लोक मोबाईल हरवतात, तक्रार करत नाही, अशा लोकांना आपण काय सांगाल?
दादा, माझं एक म्हणणं हे येणार त्याच्यामध्ये का आपल्यासोबत आपल्यासोबत काही गलत झाला, मोबाईल आपला गेला आहे, तर आपला काम आहे तक्रार करणे. आणि विशेष करून मी जे गोंदिया सिटीचे ठाणेदार साहेब आहेत, सूर्यवंशी साहेब, यांचा खूप खूप अभिनंदन करतो, कारण की ते जे प्रकारची सेवा देत आहेत, तसेच गोंदियाची जे डी बी टीम आहे, बाकी पूर्ण गोंदियाचा स्टाफ सिटीचा एवढे चांगले काम करत आहेत का ज्याच्यामुळे गोंदिया शहरामध्ये वाढत्या क्राईमवर थोडा वचक बसत आहे.
हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईलमध्ये Samsung, Vivo, OnePlus, Oppo, Apple यासारख्या महागड्या मोबाईलवर देखील चोरट्यांनी डल्ला मारला असला तरी पोलिसांनी मोबाईल शोधून काढत नागरिकांना परत केलाय. तर यापुढे एखाद्या व्यक्तीचा मोबाईल हरविला असल्यास किंवा चोरीला गेल्यास तुम्ही त्याची तक्रार पोलिसात करून आपला मोबाईल तुम्ही परत मिळवू शकता, असे आवाहन देखील पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. महान्यूज सेवन करता अभिषेक भटनागर, गोंदिया, महाराष्ट्र.